जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जून म्हणजे आठ महिने झाले तो चक्रा मारतो ना आपण माणूस याची एवढी पण महिने बँकेला बर सगळं क्लिअर आहे मग आणि तुमचं सीबीएल म्हणणं मला मान्य नाही सीबील तपासलंच जात सीबीच्या आधारावरच कर्ज दिलं जात वारंवार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री फायनान्स मिनिस्टर सांगतात की सीबी जो मॅनेजर मागेल त्याच्यावर कोण दाखल करा आता मला तुम्ही सांगा कोणत्याही नियमाने कोणा दाखल करता येईल आम्ही देतो तक्रार सिबिल म्हणलं त्यांनी तक्रार आम्ही देतो इथं त्यांना देत मग ते खरं बोलता मुख्यमंत्री खोटं बोलता किंवा मुख्यमंत्री खरं बोलता तुम्ही लोक खोटं बोलता तुम्ही म्हणजे व्यक्तिगत म्हणत नाही मी बँकेचे अधिकारी बोलतो त्याच्यातलं काय खरं आम्हाला करू द्या बरं आपल्याकडे इथं मराठवाड्यात कर्जही फार मोठं देत नाही लाख दीड लाख दोन लाख अडीच लाख लाखावरती कर्ज पण नाही असं नाही कोणी शेतकरी दहा लाख मागतो वीस लाख मागतो तीस लाख मागतो आता बाकी पश्चिम महाराष्ट्रात वगैरे तर दहा दहा कुंट्या वाल्यांना तुम्ही पाच पाच दहा दहा लाख रुपये इथं दोन दोन चार चार पाच पाच एक्कर वाल्याला मोठ्या मश्ली लाख दीड लाख रुपये देतो कृषी करतात कमिटी माहिती मला हे सगळं माहितीच आहे पण माझे मुद्दे जे बारीक बारीक बारी आता खात्यावर होल्ड लावलं ला जातं त्याला होल्ड काढता तुम्ही मान्य पंतप्रधान सन्मान योजनेचे पैसे येतात आता तर लाडकी बहीण जी योजनेचे पैसे आलेले काही त्याच्यावर लावले पण पंत पंतप्रधान सन्मान योजनेचे येतात कोणाच्या अतिवृष्टीचे आले कोणी विम्याचे आले तर योजनेचे पैसे आल्यावर त्याला होल्ड लावले त्याला पीक कर्जाच्या संदर्भात सरकार एखाद्या पिकाचं माझं पेमेंट आलं मार्केट कमिटी वगैरे तर ते होल्ड लावायचा अधिकार आहे मी ज्या पिकासाठी कर्ज काढलं त्याचे जर पैसे मला कुठून आले मार्केट कमिटी मधून खरेदी विक्री संघामधून तर त्याला होल्ड लावू शकता मला मान्य आहे पण बाकीचे आले तर थोडी होड लावतो होल्ड उठवता तुम्ही मला हे पण माहिती आहे पण तुमचा होल्ड लावता तुमची ऑटोमॅटिक सिस्टीम आहे पण तुमच्या मॅनेजरला इंटिमेशन दिला तुम्ही होल्ड काढलं पाहिजे ते होल्ड हो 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 दोन दोन महिने चार चार महिन्यात सहा सहा महिने त्याची क्वांटिटी सगळ्यांना